नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
UJAAS आणि पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मासिक पाळीत आरोग्य आणि स्वच्छतेबाबत जनजागृती करणारे वॉल पेंटिंग उपक्रम राबविण्यात आले. सदर उपक्रम आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आकुर्डी येथील पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट येथे राबविण्यात आला. या उपक्रमात सोळा ते पंचवीस वयोगटातील सुमारे एक हजार तरुणींना सहभागी करून घेण्यात आले. मासिक पाळी संबंधी अनेक समज गैरसमज असतात, त्यामुळे अनेक मुली शाळेत गैरहजर राहण्याचे प्रमाण वाढले आहे. मासिक पाळी बाबतच्या आरोग्यविषयक जनजागृतीचा अभाव आणि सॅनिटरी प्रोडक्टच्या अपुऱ्या उपलब्धतेमुळे आपल्या देशात सुमारे तेवीस दशलक्ष मुली शाळा सोडतात, असे एका संशोधनात आढळून आले. त्यामुळे या उपक्रमास अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. विद्यार्थी आणि स्वयंसेवक विद्यालयाच्या बाहेर भिंतीवर आपल्या कलेच्या माध्यमातून याबाबत जनजागृती करत आहेत. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात आला. याबाबतची माहिती या उपक्रमाच्या मुख्य पूनम पाटकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
माझं नाव पूनम पाटकर, मी उज्जास प्रोजेक्टला हेड करते. उज्जास हे ADITY BIRLA EDUCATION TRUST ह्याचं प्रोजेक्ट आहे, जे अ, अद्वितेशा बिर्ला यांनी इनिशिएट केलेला प्रोग्राम आहे. आज आपण इकडे विमेन्स डे आहे, एट मार्चचा विमेन्स डेचा प्रोग्राम अशा पद्धतीने सेलिब्रेट करायचा विचार केला आहे, जिकडे आपण बेसिकली आर्ट एक्सप्रेस म्हणून हा प्रोग्राम केला, अ, जिकडे बऱ्याच स्टुडंट्सना आणि माझ्याबरोबर ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांच्या कॉलेजला येऊन menstrual menstrual health and hygiene या टॉपिकला जिकडे बोललं जात नाही, जिकडे खूप अ, लोकांना बोलायला लाज वाटते किंवा भीती वाटते, अशा एका टॉपिकला घेऊन मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करायचा होता. आणि म्हणून आपण वॉल पेंटिंग किंवा आर्ट हे चॉईस केलं. आर्ट याच्यासाठी आपण चॉईस केलं की जेणेकरून आर्ट हे एक माध्यम आहे की आपण ते खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस करू शकू. ते करताना आपण खूप बिनधास्त असतो, बिनधास्त त्याच्यामध्ये कलर्स टाकतो आणि ते करता करता आपल्याला समजत जातं की ही खूप नॉर्मल गोष्ट आहे आणि ही आपण तशाच पद्धतीने घेतली पाहिजे. आणि म्हणून आपण आर्टचा वापर केला आहे या मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करायला. वॉल पेंटिंग का, तर वॉलवरती ते कायम राहील आणि जाता येता बऱ्याच लोकांना याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळेल आणि ह्याला नॉर्मलाइज्ड करता येईल, याच्यासाठी आपण हा प्रोग्राम केला होता. यातून आपण जवळजवळ दोनशे व्हॉलंटियर्सना इन्क्लूड करायचा प्रयत्न केला आणि अ, हजार दीड हजाराहून जास्त स्टुडंट्सना आपण इथे पोहोचवण्याचा, अ, हा मेसेज पोहोचवण्याचा याच्यातून प्रयत्न केला.